नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ज्ञानेश्वर प्रकाश मानकर यांना चाडेगाव येथील हॉटेलमध्ये रात्रीच्या वेळी आरोपी सचिन मानकर आणि त्याचे साथीदार अशांनी मिळून ज्ञानेश्वर मानकर यांच्याकडे जबरदस्तीने वीस हजार रुपये खंडणी स्वरूपात मागितले असता त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे आरोपी सचिन मानकर यांनी ज्ञानेश्वर मानकर यांना मारहाण करून तुला आता ठार करतो असं म्हणून त्याच्या कमरेला लावलेला गावठी कट्टा काढून दोन वेळा त्यांच्या दिशेने गोळीबार केला. त्यापैकी एक गोळी त्यांच्या पाठीमध्ये लागली असून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन मार्गदर्शन केलं. या गुन्ह्यातील आरोपी सचिन मानकर हा पाथर्डी गाव परिसरात असल्याबाबत गुंडाविरोधी पथकाला माहिती मिळाली. ही माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुडे, गणेश भागवत असे पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. गुंडाविरोधी पथकानं आरोपी सचिन मानकर याला पकडण्यासाठी पाथर्डी गाव परिसरामध्ये सापळा लावला. आरोपीचा हॉटेल वालदेवीजवळ पाथर्डी गाव नाशिक येथे पाठलाग करून सचिन आनंदा मानकर वयवर्ष एकोणचाळीस राहणार चाडेगाव मानकरमळा सामनगाव रोड नाशिक याला शिताफीनं ताब्यात घेऊन त्याला पुढील तपासासाठी नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, डी के पवार, राजेश सावकार, सुनील आडके, नितीन गौतम, निवृत्ती माळी यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.